नमस्कार मैत्रिणींनो, जर तुमचा जन्म फेब्रुवारीमध्ये झाला असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण फेब्रुवारी महिना हा आहे आकाश आणि पाण्याचा संगम, जिथे जन्म घेणारी माणसं नशिबाने खास असतात. आज आपण जाणून घेऊयात तुमचं खरं रहस्य, तुमचा स्वभाव, नशीब, प्रेम, करिअर आणि तुमचं आयुष्य कसं असतं या महिन्याशी जोडलेलं. चला तर मग पाहूयात. फेब्रुवारी महिन्याचं ज्योतिषीय महत्त्व. फेब्रुवारी महिन्यात सूर्य कुंभ आणि मीन राशीत भ्रमण करतो. या दोन राशी जल आणि वायू तत्वाच्या आहेत. त्यामुळे या महिन्यामध्ये जन्मलेले लोक भावनिक पण बुद्धिमान असतात. त्यांचं विचारविश्व खोल असतं, पण त्यांना समजून घेणं कठीण. त्यांचं नशीब उशिरा फुलतं, पण एकदा फुललं की ते सोनंच बनतं. त्यांचं व्यक्तिमत्व आणि स्वभाव बघा. फेब्रुवारीमध्ये जन्मलेले लोक अत्यंत संवेदनशील आणि दयाळू असतात. त्यांचं मन समुद्रासारखं खोल आणि रहस्यमय असतं. ते लोकांना मदत करतात, पण स्वतःचं दुःख कधीच सांगत नाहीत. ते खूप स्ट्रॉंग असतात. काहीतरी होणार आहे हे त्यांना आधी थोडंफार जाणवतंच. त्यांचा राग शांत असतो, पण जेव्हा व्यक्त होतो तेव्हा खूप जोरात त्यांना राग येतो. त्यांना वाईट बोललेलं, वाईट वागलेलं जमत नाही. नशीब आणि जीवनातील टर्निंग पॉईंट. या लोकांचं नशीब 28व्या वर्षापर्यंत खुलायला लागतं. त्यांना आयुष्यात काही मोठ्या अडचणी येतात, पण त्या अडचणी त्यांना हिरा बनवतात. जेव्हा हे लोक ठरवतात की मी हे करू शकतो किंवा मी हे करू शकते, तेव्हा ते कितीही अडचणी येऊ द्या, त्यांच्यासमोर ते थांबत नाहीत. ते नेहमी देवी शक्तीच्या संरक्षणाखाली असतात. ते मेहनतही तशीच करतात. काही जण तुरळक आळशी असतात, पण यांच्या हातामध्ये मेहनत आणि कर्माचं फळ त्यांना भेटतं म्हणजे भेटतंच. त्यांचे नातेसंबंध कसे असतात? फेब्रुवारीमधील व्यक्ती खूप रोमॅन्टिक असते, पण त्यांचं प्रेम खोल असतं. ते सहज कोणावरही प्रेम करत नाहीत. ते त्यांच्या जोडीदारासाठी आयुष्यभर निष्ठावान राहतात. मात्र त्यांना फसवणूक सहन अजिबात होत नाही. एकदा मन तुटलं की ते फिरून वळून मागे बघत नाहीत. त्या व्यक्तीला चुकूनही पाहत नाहीत किंवा त्यांचं ऐकत नाहीत. ते एकनिष्ठ असतात. त्यांचं करिअर आणि यश. या लोकांकडे कल्पनाशक्तीचा खजिना खरंच असतो. कला, लेखन, अध्यात्म, विज्ञान, संगीत किंवा सोशल वर्क या क्षेत्रामध्ये ते जास्त चमकतात. त्यांचं यश अचानक येतं, पण कायमचं राहतं, कारण ते मेहनतच तशी करतात. त्यांनी फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि घाई न करता योग्य वेळेची वाट पाहायची, हे त्यांचं ध्येय खरंच असतं. स्वतःवरती विश्वास त्यांचा खूपच असतो.
अध्यात्म आणि विशेष गुप्त शक्ती. फेब्रुवारी जन्माच्या लोकांमध्ये एक सिक्स्थ सेन्स असते. त्यांचं मन खूप पवित्र आणि देवावर श्रद्धा ठेवणारं असतं. त्यांना नशिबाने लक्ष्मीची कृपा लाभते, पण त्यासाठी संयम आवश्यक असतो आणि हे संयमही ठेवतातच. ते इतरांना प्रेरणा देतात, पण स्वतः शांत राहतात. काही लोकांमध्ये हेलिंग पॉवर असते. ते शब्दांनी इतरांचं मन बरे करतात. जर तुमचा जन्म फेब्रुवारीमध्ये झाला असेल तर तुम्ही खूपच खास आहात. तुमचं नशीब मजबूत आहे. तुमचं मन एकनिष्ठ आणि पवित्र आहे आणि देव सदैव तुमच्या सोबत आहे. स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण तुमच्या आयुष्यातील मोठं यश अजून बाकी आहे. तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट लवकरच येणार आहे. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवायला नक्की शिका. जर तुम्ही फेब्रुवारीमध्ये जन्मलेले असाल तर कमेंटमध्ये I am February born किंवा मी फेब्रुवारीचा आहे, मी फेब्रुवारीची आहे असं नक्की व्हिडिओला लाईक करा, अशी कमेंट करा. महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर ती व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. तुमच्या एका हाईपमुळे आम्हालाही प्रेरणा मिळते, आम्हीही नवीन व्हिडिओ अपलोड करू शकतो. आणि पुढच्या भागामध्ये आपण मार्चमध्ये जन्मलेल्या लोकांचं नक्कीच रहस्य जाणून घेऊयात. त्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.